विजय असो.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो.
पीपल्स पार्टी ऑफ इंडियाचा पीपल्स पार्टी ऑफ इंडियाचा
विजय असो. विजय असो.
देशाचा बाप कोण?
आंबेडकर, आंबेडकर.
देशाचा निर्माता कोण?
आंबेडकर, आंबेडकर.
संविधानाचा निर्माता कोण?
आंबेडकर, आंबेडकर.
आज या ठिकाणी आम्ही पीपल्स पार्टी ऑफ इंडिया democratic या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन यासाठी देतोय की गेल्या अनेक दिवसापासून या संविधानावरती आणि लोकशाहीवरती गदा आणण्याचं काम येथील EVM सरकार, EVM मंत्रिमंडळ आणि EVM आमदार आणि EVM खासदार यांच्या माध्यमातून ही गदा आणण्याचं काम चालू आहे. मागे परभणी जिल्ह्यामध्ये जेव्हा एका माथेफिरू ज्याला म्हणतात, पण तो माथेफिरू नसून तो RSSनी निर्माण केलेला तो माथेफिरू होता, ज्याने परभणीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावरील संविधानाच्या प्रतिकृतीला तोडफोड करून या महाराष्ट्रामध्ये लोकशाही आणि संविधानाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्या विरोधामध्ये आम्ही या माध्यमातून या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना निषेध आणि निषेधातून निवेदन देतोय. त्याचप्रमाणे गेल्या 4-5 दिवसापूर्वी ज्या संविधानिक पदावर बसलेला अमित शाह, जो या देशाचा गृहमंत्री आहे दुर्दैवाने, त्याने ज्या संविधानाच्या निर्मात्यावरती जो अपमानकारक जे वक्तव्य केलेलं आहे त्याचाही निषेध या माध्यमातून आम्ही या जिल्हाधिकाऱ्यामार्फत तिथपर्यंत पोहोचवणार आहोत. आणि विशेष म्हणजे आमच्या या पार्टीच्या माध्यमातून, या पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण संविधान विरोधी शक्तीला चॅलेंज करतोय की यापुढं अशा प्रकारच्या आम्ही कुठल्याही प्रकारच्या संविधानावर, लोकशाहीवर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या सगळ्याच प्रकारच्या व्यक्तिमत्वावर कुठल्याही प्रकारचा घाव आम्ही सोसून घेणार नाही, सहन करणार नाही. त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरण्याची आम्ही या ठिकाणी तयारी केलेली आहे. आणि उद्या येणाऱ्या 25 डिसेंबर या मनुस्मृती दहन दिवशी आम्ही त्याचा जाहीरपणे निषेधही करणार आहोत आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून संविधानाची जागृती आणि सर्व प्रकारे आम्ही त्या पद्धतीने आंदोलन करणार आहोत. धन्यवाद. मी अनंत केरबाजी भवरे, संविधान विश्लेषक, छत्रपती संभाजीनगर.